हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? श्री स्वामी समर्थ. आज मंगळवारची मी पूजा दाखवत आहे. धूप अगरबत्ती सगळं दाखवलेलं आहे. बघा, घरात सगळं धूप दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे असं दिसतंय. सगळं रांगोळी वगैरे काढलेली आहे. दर मंगळवारी मी धूप अगरबत्ती दाखवते, धूप दाखवते, पूर्ण घरभर धूप पसरवते, गोमूत्र शिंपडते.
नारे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे नून काय, स्वै भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नाने त्याला, परलोकी ही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य छान जाऊ दे असे मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आज आहे बुधवार. आज मी केलेली आहे अंड्याची भुर्जी. पण आता रिद्धीला दे रिद्धीला जरा तोंडामध्ये असे दाणे दाणे आलेत ना, मग तिला द्यायची नाही आहे. मग तिला मी आता दही आणि थोडंसं भात देते. आणि आज मी बनवणार आहे पिठी. पिठी माहिती आहे ना, कुळथाची पिठी आपल्या गावची. हां, गावावरनं माझ्या आईने पीठ दिलेलं आहे ना, त्या पिठाची मी आज कुळथाची पिठी बनवणार आहे. ती तुम्हाला आज शेअर करणार आहे. चला पाहूया. हे बघा, हे कुळथाचं पीठ घेतलेलं आहे. हे बघा, हे बघा, हे माझ्या आईने पाठवलेलं, बोलतात ना माहेरची भेट म्हणून, ते आज पाठवलेलं आहे. म्हणजे झाले खूप दिवस मी ठेवलं होतं. आज पिठी खाण्याचं मन करत होतं ना, म्हणून पिठी बनवत आहे. हे पिठी बघा, घेतली दोन चमचे मी पीठ घेतलेलं आहे. थोडे लसूण घेतलेले आहे. साधी सोपी बनवणार आहे, कांदा वगैरे टाकणार नाही. कांदा मला आवडत नाही ना, कांदा नाही टाकणार आहे. कधी तरी टाकते, पण कधी कधी नाही टाकत. आता काय मी आणि माझा मुलगाच खाणार आहे, ही काय दही भात खाणार आहे. चालेल, मग आपण तयारी करूया. चला आता मी गॅस पेटवते. आता मी ह्यामध्ये कुळथाचं पीठ आहे ना, त्या आईने पिठामध्ये थोडी ती लाल मिरची वगैरे असं मिरी, काळी मिरी सगळं टाकून असं पीठ तयार केलेलं आहे. आता मी थोडंसं हलकं हलकं मसाला वगैरे टाकणार, म्हणजे आपल्या चव येण्यासाठी. जास्त तिखट नाही बनवायचं आहे ना. हे पहा, थोडीशी हळद, थोडासा मसाला, थोडा गरम मसाला, हे बघा चिमूटभर गरम मसाला. तर हे सगळं मी असं मिक्स करून घेणार पाणी टाकून. ओके, चालू केलंस? आता हे बघा, मी मिक्स करते. तेल ओतलेलं आहे, तर हे असं मिक्स करते. कोण कोण कोकणातले आहेत? जे कोणी कोकणातले असेल त्यांना माहितीच असेल ना की पिठी कशी बनवतात. त्याचप्रमाणे मी पण साधी साधी बनवते. आज खूप मन झालं ना पिठी खायचा, म्हणून आज पिठी बनवत आहे.
पियायचं खायचं, पियायचं का खायचं?
पिठी आणि भात. आणि काय गावी खातात? पिठी, भात आणि सुकाट, हो की नाही?
सुकट.
पण आता सुकट नाही आमच्याकडे, सुकट नाही. गावी गेलो की आम्ही सुकट वगैरे खातो, पण आता इथं कुठं राहणार? ते पण चुलीत भाजलेलं सुकट खूप छान वाटतं ना. तर हे असं थोडं पातळ करून घ्यायचं. सगळे गुटळे वगैरे होतात ना, ते सगळे काढून घ्यायचे. थोडंसं जिरं टाकते मी, थोडीशी राई आणि लसूण. हे असं ढवळलं ना की हे बघा, हे तयार केलं मी. सगळे गुट गुटळे काढून घेतले आणि हळूहळू वतायचं. ज्यांना कोणाला माहिती नसेल कुळदाच्या कुळदाची पिठी, त्याने कुळदाचं पीठ दुकानातून रेडीमेड मिळतं, ते घेऊन या आणि एकदा करून बघा आणि खाऊन बघा, खूप छान लागतं. मग सारखंच आणून खाल तुम्ही. म्हणजे घाई गडबड असेल ना तर त्या टायमाला हे असं करून खाल्लेलं बेस्ट. असं हे कोकम आहेत, हे कोकम आहेत, हे कोकमं टाकते, म्हणजे थोडा आंबटपणा येतो पिठीला. आपले जेवढी पातळ हवी आहे ना तेवढं पातळ करून घ्यायची. मग नंतर ती शिजत आली ना, कड आले ना, ते बोलतात ना सात कड काढायचे पिठीला, मग व्यवस्थित शिजली जाते. त्याप्रमाणे कड काढून घ्यायचे. आणि मग आता थोडं मीठ टाकते मी, मीठ नाही टाकलेलं आहे. मग ते शिजत गेली ना की घट्ट घट्ट होते. मग पीठ पण जसं हवं तसंच घ्यायचं आहे.
आज पिठी भात खायचा आहे, या आमच्याकडे जेवायला. तुम्ही पण या, तुम्ही पण करून बघा आणि खाऊन बघा आपली कोकणातली पिठी, बरोबर की नाही?
हम्म.
स्टॉप कर. हे बघा कसे कडे येतात आहेत ना, पाहिलात? हे बघा घट्ट पण झालेलं आहे, बघा किती घट्ट झालं आहे. एक मिनिट ठेवायचं कड यायला. जरा कड आले ना, बोलतात ना सात कडा यायला पाहिजे. पहिली म्हण होती ना, सात कड आल्याशिवाय पिठी खाऊ नये, त्याप्रमाणे मी सुद्धा सांगते तुम्हाला. आपण कोकणातल्या माणसांना माहितीच असेल. आता आमची पिठी झालेली आहे. हे बघा, बघा किती घट्ट झाली आहे ना, मस्तपैकी. आता आम्ही जेवण घेणार. हे बघा आमचं जेवण, भात आहे, चपाती आहे, पिठी आहे, हे आहे भुर्जी, सकाळी भुर्जी बनवलेली ती भुर्जी आहे. आणि हेच रिद्धीला आम्ही डब्यातनं सकाळी शाळेत जाताना ह्याची बटाट्याची कापं करून दिली होती, ती आहे. बघा आता आम्ही जेवायला बसतो. आता जेवायला या तुम्ही, आम्हीही जेवायला बसतो, तुम्हीही जेवायला या आणि तुम्हीही जेवण करा. आता कुळथाची पिठी केली ना, आता मस्त <laughs> जेवणार. चपाती भाजी, सकाळी भुर्जी केली ती आहे आणि कापं पण केलेली आहेत ती पण आहे. मग ते आता जेवणार. आणि आपले कोकणातल्या माणसांना तर माहितीच आहे, पिठी म्हणजे असलं की मस्त भात वगैरे असलं की छान वाटतं, की मग ते खाणार आहे. बाकी काय म्हणताय? बाकी सगळे चांगले आहेत ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान जाऊ दे, तुमचं सुख समृद्धी तुम्हाला तुम नांदू दे तुमच्या घरात, आणि स्वामींच्या कृपेने खूप चांगलं होऊ दे सगळ्यांचं, हीच आमची इच्छा आहे, बाकी काही. चला रिद्धी,
हा
रिद्धी बा
हाय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.
हां बोल.
बाय.
बाय. आज काय एवढाच व्हिडिओ बनवला, पेटी दाखवली आणि काय बाकी जास्त दाखवलं नाही. बस. आणि काल पूजा केली होती मंगळवारची, धूप अगरबत्ती दाखवली, त्यातलं काय थोडं ते दाखवली, बाकी काय बाकी चला बाय. तुमच्या तर रजा घेते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
Shri Swami Samarth. Bye. Shri Swami Samarth. Bye.